विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडे मणी तारा चौकट आहे, त्यावरून आपण बेरीज करायला शिकणार आहोत. तर आपण पहिले उदाहरण घेऊया. दहा अधिक नऊ. दहाव्या तारीत दहा मणी आहेत, नवव्या तारीत नऊ मणी आहेत. तर आपल्याला दहाच्या पुढे नऊ बोटे मोजाय नऊ मणी मोजायचे आहेत. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस. तर उत्तर आले एकोणावीस. तर अजून एक उदाहरण घेऊया. पंधरा अधिक पाच. हे आहेत दहा, हे आहेत पाच. पंधरा अधिक पाच, मग आपल्याला परत पाच मोजावे लागतील. सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. उत्तर आले वीस. तर पुढचे उदाहरण घेऊया. बहात्तर अधिक चार. बहात्तर आपल्याला मनात ठेवायचे आहेत आणि चौथ्या तारीवर चार मणी आहेत, ते आपल्याला मोजायचे आहेत. त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर. तर उत्तर आले शहात्तर. तर या प्रकारे आपण मणितारा चौकटवर बेरीज शिकलो. धन्यवाद.